ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या विविध हद्दीत चेन स्नॅचिंग, वाहन चोरी, दरोडा आणि घरफोडीचे गुन्हे घडत होते. या गुन्ह्यांमध्ये सर्वसामान्य जनतेची मौल्यवान मालमत्ता चोरीस गेलेली होती. या गुन्ह्यांचा तपास गुन्हे शाखा घटक 3 कल्याणच्या पथकानं यशस्वीरित्या केला आहे. गुप्त बातमीदाराच्या माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे इराणी आणि शिकलगार टोळीच्या 4 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. त्यामध्ये वसीम सय्यद उर्फ वसीम काला, कौसर जाफरी उर्फ बुशी आणि शिवसिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांचा समावेश आहे. या आरोपींच्या चौकशीत ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील 29 गुन्ह्यांची कबुली मिळाली असून त्यात एक दरोडा, 20 चेन स्नॅचिंग, 5 वाहन चोरी आणि 3 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये एकूण 36,29,725 रुपयांचे सोन्याचे दागिने, 6 चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक अजित शिंदे यांच्या पथकानं केली.
च्या घटक 3चे अधिकारी PI Ajit Shinde, API Sarjerao Patil, API Ugal Mugle, PSI Bhise आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, मुंबई या ठिकाणी जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे. त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला, पुरावा जमा केला. त्या अनुषंगानं आपण 4 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. एक आरोपी क्रमांक 1 हा वसीम काला, राहणार आंबिवली कल्याण, त्याची बहीण कौसर युसुफ अली, त्यानंतर शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी असे 4 आरोपी आपण अटक केलेले आहेत. अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास 29 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये 20 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत, एक दरोड्याचा गुन्हा आहे, मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे आहेत, घरफोडीचे 3 गुन्हे आहेत. असे 29 गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 36,29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.